सातपूर मनपा हद्दीत असलेले श्रमिक नगर परिसरातील गुंठेवारी भागात रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी अनेक वर्षांपासून नागरिक करत होते, परंतु या भागातील प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांनी व मनपा बांधकाम अधिकाऱ्यांनी वाहन धारकांचे ना परिसरातील नागरिकांचे दुःख कधी ओळखलेच नाही. या रस्त्यावर चालणे सुद्धा जिकरीचे झाले होते. अखेर हे दुःख सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड यांनी आपले आणि सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चानी एक किलोमीटर रस्ता तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी केली आहे. श्रमिक नगर परिसरातील नागरिकांना गुंठेवारी भागातील रस्ता संपूर्णपणे उखडला गेला होता आणि या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य देखील पसरलेले होते. हा रस्ता वाहतुकीला अत्यंत धोकादायक बनला होता. अनेक वर्षांपासून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी होत होती, परंतु संबंधित विभागाने कामाला निधीची अडचण सांगितली. त्यामुळे हा रस्ता अनेक वर्षांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत होता. हीच गरज बघून सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड यांनी आपल्या पदर खर्चाने मुरुम टाकून सर्वसामान्य नागरिकांसाठी एक देवदूतासारखे काम केले असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. तसेच यावेळी माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, प्रेम पाटील यांनी देखील विलास गायकवाड यांचे भरभरून कौतुक केले आहे.
हा आपल्या गुंठेवारीमध्ये अक्षरशः गटारीचं साम्राज्य इथं झालेलं होतं आणि आपल्या येथील सामाजिक कार्यकर्ते विलास भाऊ गायकवाड यांना आम्ही दोन शब्द सांगितल्यानंतर त्यांनी लगेच त्याचं अं, हे करून पाहणी करून आणि लगेच त्याच्यावरती त्यांनी स्वतः त्यांच्या स्वखर्चाने इथं जे सी बी वगैरे आणून आणि चांगल्या पद्धतीचं इथं मुरुम वगैरे त्यांनी आपल्या इथं टाकून दिलेलं आहे. तरी या त्यांचं मी अ, के- काम केल्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि तसंच बाकीचे ताई वगैरे ते बोलतील.
विलास भाऊ यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, कारण की आज इथे गुंठेवारीत चिखल आणि इतकी घाण आहे विचारता सोय नाही. मी मी अ, इ- अ, गुंठेवारीचा पूर्ण अम, ठराव केलेला आहे. त्या ठरावामध्ये अ, पाईपलाईन, अ, रोडचं काम किंवा अम, अ, पाण्याचं काम हे सगळं मी मी स्वतः अ, मंजूर केलेलं आहे. पण काही गोष्टी प्रशासनामुळे, अ, प्रशासन लागल्यामुळे काही गोष्टी करता आले नाही. प्रशासन अगदी म्हणजे अ, इथे लक्षच देत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. पण विलास भाऊ यांनी अ, हे अ, रस्त्याचं काम खूप मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा मी खूप अभिनंदन करते आणि धन्यवाद देते त्यांना.
आज दोन चार बाया माझ्याकडे आले होते किंवा माझे भाऊ पण आले होते. त्यांनी सांगितलं की अक्षरशः जेव्हा इथून एखादी गोरगरिबाची बाई जाती, एखादी लहान मुलगा जातो आणि सात वेळ आठ वेळेस माझ्यासमोर, माझ्या दुकानासमोर ते पडले आणि त्यांना दुखापत झाली. म्हणजे इथली जी लोकं आहे या लोकांचा एकच प्रश्न आहे, आपल्या पोटाची खळगी कशाला?
म्हणजे आपण मेहनत करू, जेव्हा संध्या आपण कुठेतरी काम करू तेव्हा संध्याकाळी आपलं पोट भरणार आहे, आणि जर काम नसलं तर अक्षरशः आपलं पोट भरणार नाही. जर त्या अनुषंगाने जर इथं जर सगळं चिखल असेल, त्या चिखलात जर एखादी बाई पडत असेल, एखादं लहान बाळ पडत असेल आणि त्यांना दुखापत होत असेल, जर ते त्या दुःखाला त्रासून जर ते कुठेतरी असे पैसे घालत असतील तर खूप मोठी शोभा. मला असं वाटलं की ठीक आहे, आपल्याकडे सर्व साधन आहे, म्हणजे या यामध्ये राजकारणाचा काही भाग नाही आहे, कुठं काही त्याचा संबंध नाही आहे, फक्त एक माणुसकी म्हणून इथं आपण मुरुम टाकून एक रस्ता बनवा, जेणेकरून हा चार महिन्याचा जो कालावधी पावसाळ्याचा, की यामध्ये कोणाचीही दुखापत होऊ नये, गोरगरिबांचं कुठं वाईट होऊ नये, या अनुषंगाने हा रस्ता बनवण्यात येत आहे आज. दुसरा याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण किंवा कोणत्याही प्रकारचं मला असं किंवा मोठेपणा मिळावा हे नाही. शेवटी भगवंत बघतोय, भगवंताच्या त्या आशीर्वादाच्या आशीर्वादाने या सर्व लोकांचा आशीर्वाद मिळावा या अनुषंगाने हा आपण रस्ता बनवतोय.
जय श्रीराम. आज आम्ही गुंटेवाडीत आहे. गुंटेवाडीचा प्रश्न रस्त्याचा, पथदीपाचा, पाण्याचा, ड्रेनेजचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. आम्ही बऱ्याच वेळेस पत्रव्यवहार करूनही महापालिकेने याच्यावरती दखल घेत नाही आहे. आज आपल्या परिसरातले विलासभाऊ गायकवाड यांनी यांच्याकडे काही नागरिकांनी खूप विनंती केली की आमच्या इथे अपघात होऊ राहिले, या रस्त्यावर, या गुंटेवारीमध्ये गाड्या पडताय, शाळेत जाताना इथल्या विद्यार्थ्यांना जायला अडचण येते, त्यांच्या शाळेच्या बस यायला अडचण येते, कामगार वस्ती आहे, या भागामध्ये कामावरती जाताना पण खूप त्रास होतो आहे. हा रोडची पूर्ण ग इतकी छाननी झाली की अक्षरशः चिखलमध्ये अक्षरशः दोन दोन फूट तीन तीन फूट त्या गाड्यांमध्ये जाऊन त्यांचं इतकं नुकसान होऊ राहिले. तर या या ना गुंटेवाडी नागरिक परिसरामधले आज विलासभाऊकडे काही जण गेले सकाळी. विलासभाऊंनी सात वाजताच गाड्या लावून त्या परिसरातल्या दुसरं काम सोडून त्यांनी स्वखर्चाने त्यांच्या त्या मुरमाच्या गाड्या या गुंटेवारीवर त्यांनी शब्द दिला की तीस मीटरपासून तर शेवटपर्यंत त्यांनी हा रोड पूर्ण स्वखर्चाने मुरूम टाकून द्यायचा आणि पसरून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली. मी या माध्यमातून सांगतो विलासभाऊ, आपण आपल्याला यांच्यावरती एवढी दया आली, पण या महापालिकेवरती हे काही अधिकारी यांना का या का नागरिकांची दया येत नाही आहे का एवढ्या सगळ्या गोष्टी होते. तर मी या माध्यमातून विलासभाऊंचा आभार कर व्यक्त करतो, धन्यवाद करतो की त्यांनी एवढं हे करून हा पूर्ण त्या रोडचं त्यांनी पाणी करून याच्यावरती मुरूम टाकायचा प्रयत्न केला.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.